मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची अपडेट आहे. तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या नावावर शेतजमीन असेल, आपलं चॅनल पण shetiwadi आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा कोणकोणते फायदे असणार आहे. ग्रामीण भागातील शेतजमिनीच्या पोट हिश्श्याची मोजणी करून नकाशे व 7/12 अधिकार अभिलेख अद्ययावत करण्याबाबत, म्हणजेच आनंदाची खुशखबर आहे. आता हिश्श्याची मोजणीसुद्धा होणार आहे आणि नकाशेसुद्धा मिळणार आहेत आणि 7/12 अभिलेखात ती नोंदसुद्धा होणार आहे. हा शासन निर्णय आहे 27 जानेवारी रोजीचा, पाहू शकता. आता या शासन निर्णयानुसार आपल्याला कोणकोणते फायदे मिळणार आहेत ते पाहणार आहोत. पहिल्या जमावबंदी कार्यवाही 1890 ते 1930 या कालावधीत झाली होती आणि यामध्ये एकूण 50,21,213 भूभाग नकाशे व तेवढेच 7/12 अधिकार अभिलेख तयार करण्यात आले होते. आता तुम्हाला माहितीच आहे, आता जमावबंदीच्या वेळी तयार करण्यात आलेल्या अधिकार अभिलेखात नव्याने तयार झालेले पोट हिस्से धारकांच्या जमिनीच्या पोट हिस्स्यांची मोजणी करून नकाशे अद्ययावत करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने एकत्रीकरण योजनेमध्ये राज्यात एकूण पहा 1,40,78,965 एवढे भूभाग तयार झाले असून तेवढेच 7/12 अधिकार अभिलेख तयार व अद्ययावत करण्यात आले आहेत. आता 1992 पासून 2024 पर्यंत ज्यांनी खरेदी केलेली आहे, वारसा हक्काने नावावर झालेला आहे, हक्कसोड पत्राने नावावर झालेला आहे, अशा कारणाने नव्याने 7/12 अधिकार अभिलेख तयार झालेल्या पोट हिस्स्यांची संख्या 2,12,76,499 एवढी आहे. 7/12 अधिकार अभिलेखात तयार झालेले सर्व पोट हिस्स्यांची मोजणी होत नसल्याने नकाशे व 7/12 अधिकार अभिलेखात मेळात नसून त्यामुळे विविध केंद्र व राज्य शासकीय योजना राबविताना अडचणी निर्माण होत आहेत. याच कारणासाठी आता नव्याने तुमची पोट हिस्सा झाले, खरेदी झाली असेल तरीसुद्धा तुमचे स्वतंत्र आता नकाशे करण्यात येणार आहे. आता पहा प्रकल्प काय आहे आणि फायदे तुमच्यासाठी काय आहेत ते पण जाणून घेऊ. राज्यातील सर्व नंबर म्हणजे गट नंबर मध्ये तयार झालेल्या पोट हिस्स्यांची मोजणी करणे, त्याचबरोबर पहा अधिकार अभिलेख 7/12 व नकाशा अद्ययावत करून मेळात आणणे, प्रत्येक भूभागास भूक्रमांक म्हणजेच ULPIN जे की तुमच्या 7/12वर आहे तो स्वतंत्र देण्यात येणार आहे. आता फायदे काय असणार आहेत पहा, 7/12नुसार धारकनिहाय स्वतंत्र पोट हिस्सा भूभाग नकाशे उपलब्ध होतील. पहा आनंदाची खुशखबर, 7/12नुसार स्वतंत्र पोट हिस्सा आणि स्वतंत्र नकाशे तयार होणार आहेत.
पहा, धारकांचे क्षेत्र व हद्दीविषयी वाद कमी होण्यास मदत होणार आहे. अधिकार अभिलेख 7/12 व त्यांचे नकाशे तंतोतंत मेळात ठेवणे शक्य होणार आहेत. भूभाग नकाशे व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण करता येईल. शेतकरी, विविध बँका, पीक विमा कंपनी नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अद्ययावत डाटाबेस उपलब्ध होईल. खरेदीपूर्व मोजणी प्रक्रियेस कार्यवाही करण्यासाठी अचूक डिजिटल डाटाबेस तयार होईल. अशा प्रकारे ह्या प्रकल्पाचे फायदे असणार आहेत. तुमच्या नावावर 7/12 आहे, मोजणी मागवता येत नाही, भावाभावामध्ये वाद आहेत, बांधा बांधामध्ये वाद आहेत, नकाशे तयार नाहीत, भूमी अभिलेखमध्ये जाता नकाशे जुनेच येतात, यासाठी हा फायद्याचा प्रकल्प आहे आणि यानुसार ही समिती गठीत करण्यात येणार आहे आणि त्यानुसार कार्यवाही करण्यात येणार आहे. हा आनंदाचा GR तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेलच. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा समजू देत की बाबा आता नवीन मोजणी होणार आहे, नवीन भूमापन मिळणार आहे, नवीन सातबारे तयार होणार आहेत. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर aaplishetiwadi आहे, शेतीविषयक ग्रामीण भागातील विषय मांडण्यात येणार आहेत. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.